ग्रॅम बसणं वर.
जागेवर कमी मागत होती.
हा, शंभर रुपयानं मागत होती.
हा.
आपलं तर तर आल्यावर सर लॉट एकशे दहा गेलं.
अच्छा, मग शंभरने मागून तुम्हाला दहा दहा वीस रुपये रिजेक्शन मध्ये खाली घसरले असते अजून.
हा, चांगलं झालं आपलं.
म्हणजे हा, शंभरने तुम्हाला ऐंशी पंच्याऐंशीचा रेट पडला असता, तो साधारणतः एकशे दहाचा पडला सगळा.
हा, इथं आपण या पर्यायला दिलो होते जाग्यावर बरं का.
हा.
शंभर ग्रॅम पासन वर शंभर रुपयाने दिलं होतं.
हा.
तरी त्यांनी दीड टना माग नऊशे किलो माल काढला होता.
बाबा बाबा, दीडशे दीड टना पाठीमागे नऊशे.
हा.
आणि तो काय भाव गेला असता मग?
आटपडेल नेला होता इथं.
बर.
आटपडेल नेल्यावर त्याची सरासरी एकतीस रुपयाने लागली.
अच्छा, आणि तेच माल जर पुण्यात आले तर
ती चुकलं बघा मग, ती पहिल्यांदा माहित नव्हतं ना.
ते रिजेक्शन आपलं चांगल्याच्या तोडीत जातं.
हा, नाही चांगलं मार्केट होतं आपलं. एक नंबर झालं तिकडं आणल्यापासून.
हा, आता हे सगळे तुमचे अनुभव हेच की तुम्ही धाडस करताय म्हणून तुम्हाला पाहायला भेटतात.
हा हा, बरोबर आहे की.
जर तुम्ही जागेवर दिलं आणि तिथल्या तिथं रिजेक्शन पाठवलं किंवा रिजेक्शन सुद्धा आज शंभर रुपयातला एक तीस रुपये जातो रिजेक्शन, ते बी नऊशे किलो बाजूला निघतोय.
हा, नऊशे किलो बाजूला निघला.
म्हणजे साठ टक्के तुमचा माल
हा
रिजेक्शन झाला.
हा, बरोबर आहे.
हम्म. नाही, अवघड आहे. दीड टनात नऊशे किलो म्हणल्यानंतर त्यातून तुम्हाला शंभरने घेतला आणि तर सरसकट तुम्हाला अं, एकशे दहाने पाडला.
हा हा, एकशे दहा पल्ला सर लॉट सगळं फुटकं सुद्धा त्यात गेले.
फुट पंक्चर पण त्यात गेलं.
हा, डॅमेज सुद्धा त्यात गेले.
म्हणजे मला सांगा आता, मला गणित कळाना, शेतकरी एवढा कमी का देतो?
हा, मग तेच की, बरोबर आहे. <laughs> थोडं चौकशी तुम्ही म्हणताय ना, तर येऊन जावा नुसतं.
ना. हा, मी म्हणलं का कधी माझ्याकडे माल आणा?
नाही नाही नाही, बरोबर आहे, नुसतं येऊन जावं म्हणला तुम्ही.
हा, आपल्याला एवढा सहा महिने कष्ट करतो. आता आपली मुलगी जरी एखाद्याकडे द्यायची म्हणलं, चार ठिकाणी चौकशी करतोय, स्थळ पाहायला जातोय. तसंही मुल मुलासारखं सांभाळायला पीक आहे.
बरोबर. हा हा, बरोबर आहे. होय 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 होय.
हा, मग ते योग्य का अयोग्य आपण तपासलं पाहिजे ना.
हा हा, बरोबर आहे, तेच महत्वाचं आहे.
हा, आणि आता शेजारची गाव ठीक आहे, मार्केट जे आहेत तुम्ही त्याचाही अभ्यास करा, आमचाही करा, तुमचा तिथल्या भाड्याचा अभ्यास करा, इथल्या भाड्याचा अभ्यास करा.
हो.
शेवट आप- भाडं किती जातंय जास्त म्हणून आपण किती लॉस खातोय.
हा हा, बरोबर आहे. आता आटपाडीला तेच माल आटपाडीला नेला तीस रुपयाने, त्यात चांगला माल होता.
हा महत्वाचा. हा. बर.
नाही, चांगला माल बी लिंबू कलरचा त्यांनी माग टाकला होता ना, हिरवा आहे म्हणून.
हा.
तो माल धरून त्यात एकतीस रुपयाने सरासरी लागली.
मग आता त्यावेळेस जर सगळाच माल तिथं चांगला बी नेला असता तर काय सरासरी पडली असती त्या अंदाजानुसार?
सगळा जरी नेला असता तर लय झालं पन्नास पर्यंत पडले असते.
म्हणजे साठ रुपये किलोला वाढ झाली तर
हा, एवढा फरक.
म्हणजे कॅरेटला बाराशे रुपये वाढ झाली.
काय केलं माल त्याने अं, व्यापाऱ्याने माग फेकल्यामुळं जिटीन माल आम्ही काय केलं, इकडं आटपाडीला घालवला, त्यातली चांगला बी इकडे घालवला
बर.
मार्केटला.
हा.
पण तरी बी इकडं चांगला एकतीस रुपयाने लागले सरासरी.
तिथं आणि ते एकतीस रुपयाने गेलेला तसला माल इथं आपल्याकडे पुण्यात काय भाव विकला असता तुमच्या अंदाजानुसार?
हा. ते माल शंभरच्या वरनं एकशे दहा न लागला, तीच माल होता.
अरे बापरे! म्हणजे एकतीस एकतीस रुपये घालवला तो चांगलाच माल होता, तिथे शंभर एकशे दहा रुपये गेला.
हा हा
पण ठीक आहे, त्यातनं चांगला माल एकशे दहा रुपये गेला, पण त्यातला जो माल रिजेक्शन केलेला आता तसा तुम्ही पाठवला त्यात मिक्सच होता, बरोबर आहे सगळा.
हा मिक्स. त्यांनी का काढला होता, कलर कमी आहे म्हणून काढला होता ना.
हम्म. हा.
पण ते आपला तीच तसलाच माल तिकडे आणला होता पुण्याला.
हा.
हम्म.
हम्म हम्म हम्म. नाही, हे गणित जरा थोडंसं आपलं चुकतंय शेतकऱ्यांचं. आता युट्यूब चॅनलमुळे तरी तुम्ही थोडंसं सावध झाला,
हा हा बरोबर आहे. युट्यूब
नाही तर तुम्हाला कोण सांगायला येतं शेजारी काय चाललंय.
काय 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 खरं नाही.
शेजारच्या घरात आपल्याला विचारता येतं का सौदा काय भावानी केला तुझा?
नाही नाही नाही, बरोबर आहे.
हा. आणि ते असले सलोख्याचे संबंध सांगतात नाही, एक दुसऱ्याला कोण सांगत नाही.
हा हा बरोबर आहे.
हा.
होय होय होय.
मला आता अवघड वाटायला लागलं शेतकरी.
हा, मग आता इथल्या शेतकऱ्याला मी सांगितलंय अशी अशी परिस्थिती आहे, मग ते म्हणला आता गुरुवारी तोडणार आहे मी.
हा.
<clears throat> त्याचं इथं जाग्यावर आता मागते ते वाटतं नव्वद रुपये ना.
हा.
हा, मग त्यांना म्हणलं बघा मार्केट करा, दहा रुपये का होईना पण वाढते तर नेले.
हा, तिथं आता अशा मंदीच्या वेळेस तर रिजेक्शन जास्त करतात आणि ती जी असतात तर निदान काहीतरी सांभाळून घेतात किंवा ठीक आहे आपल्याला माल मिळत नाही आपण सांभाळून घ्या. पण ज्यावेळेस लईच मागं लागलं की मग ते अजून असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे.
हा
मग आपण म्हणतो जाऊ द्या, मग सगळीकडेच मंदी झाली, दोन रुपये आपल्या नशिबात कमी आलं तर जाऊ द्या, पण मोकळा होऊ द्या.
हा हा तसं होते.
तोवर बाग राखीत धरावं, उद्या बा चोरा चिलटाचं भीती आहे.
हा हा बरोबर आहे. होय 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 बरोबर आहे.
हा. आज प्रत्येक जिल्ह्यातले मला हे अनुभव आहे. आता मगाशीच मी बीड जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याशी संवाद साधत होतो की शेठ जागेपेक्षा आम्हाला खूप फायदा झाला, युट्यूब चॅनलमुळे फायदा झाला. पण युट्यूब चॅनल बेधडकपणे मी कुठलेही प्रश्न तुम्ही विचारले तर त्याला उत्तर देतोय. उलट तुम्हाला तुमचं मार्केट मनातलं वाटावं ह्या भावनेतून तुम्ही मला सांगा सजेशन, आमचं काय चुकतंय त्यात दुरुस्ती करू.
बरोबर आहे. नाही, आम्ही थोडं चौकशी केली बरं का.
हा.
सगळ्या मार्केटपेक्षा फरक आहे.
हा.
सगळ्या मार्केटपेक्षा फरक आहे तुमचं.
हा, म्हणजे इतर मार्केटपेक्षा तर आहेच, पण पुण्यात आला तरी इतरांपेक्षा बी आपल्याकडे फरक आहे का हे बी तपासलं पाहिजे.
हा हा बरोबर आहे. होय होय होय.
हा.
फरक आहे, शंभर टक्के फरक आहे.
हा, कारण इतर मार्केटला तर आपण ठीक आहे, त्याची तुलना पुण्याशी होऊ शकत नाही सध्या तरी आता या कंडिशनमध्ये. कारण पुणे एक सेंटर असं आहे, इथं रेल्वे लक्झऱ्या किंवा इथले मॉल स्टॉल किंवा इथला लोडर त्याची ट्रकची व्यवस्था, हे सेंटर असं कुठंच तुम्हाला पाहायला भेटणार नाही.
हा
कारण एका वेळेस सुवर्णयुग सगळा हलका ते भारी झिरो ते हिरोपर्यंतचे माल इथं पुण्यामध्ये चांगले विकतात.
हा. नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
हा.
आणि शेतकऱ्याची सोय बी चांगली आहे तर झोपण्याची म्हणा, पाक टकोऱ्याला तेल लावायपर्यंत.
<laughs> टकुरं
<laughs> सगळं कोलगेट घासाय सगळं आहे.
टकुरं मेन म्हणजे शांत झालं पाहिजे तेल लावून.
हा, सगळं सोय आहे, त्यामुळं एक नंबरच वाटलं.
<laughs> अहो, हे टक टकुरं काम केलं तर सगळं पुढचं क्लिअर होतंय.
हा, त्या हा, तेल आहे सगळं, कोलगेट आहे, सगळं आहे. आरसा सुद्धा आहे, पुढे दिसतंय सगळे.
अहो, आरसा हे प्रतिबिंब आहे आपल्याला, आपणच आपला कसा दिसतोय हे जर नाही कळालं तर कसं जमायचं?
हा,
म्हणून आपला माल आपल्याला आरशासारखा चकचकीत असताना त्याचं चांगलं मार्केटिंग झालं पाहिजे. आणि एवढं त्या अं, मालात चेहरा दिसतोय असे माल येतात सोन्यासारखे आणि आपण कमी भावात देऊन टाकतो.
हा, होय होय.
त्यामुळे आरशासारखा माल तुम्ही पिकवताय तर त्या आरशासारखा त्याला स्वच्छ असं सगळं मार्केट जर भेटलं आणि तुमचं दोन पैसे घडलं तर मला असं वाटतंय. आणि तिथं तुम्हाला झोपायची सुद्धा व्यवस्था की निश्चिंत झोप लागत असेल.
एक नंबर आहे. असं झोपून चार्जिंग लावाय सगळी सोय आहे तिथे.
<laughs> झोपून मेंदू पण चार्जिंग होते आणि तुमचा मोबाईल पण चार्जिंग होते.
हा, सगळं सगळं. जिथं झोपलाय तिथं चार्जिंग लावायची सोय आहे.
हा.
सगळं कामराई सोय आहे, सगळी सोय आहे.
हा.
एक नंबर वाटला आपल्या इथं, आमच्या इथे घरी सुद्धा अशी सोय नाही. असं एक नंबर आहे.
<laughs> नक्कीच नक्कीच. आता तुम्ही अभ्यास केलाय म्हणून तुम्हाला कळतंय. बाकीचे आयक्यू माहिती असतात, गाडीवाल्यांना कमिशन भेटत नाही, कुठेतरी दुसऱ्याचं ठिकाण दाखवतात आणि मग त्यावेळेस आपण फसलो हे लक्षात येईस्तोवर वेळ निघून गेलेली असते.
हा हा, बरोबर आहे. <laughs> आमच्या इथे घरी आमच्या इथे घरी चार्जिंग लावाय वर हात करायला लागते.
हा.
<laughs>
आणि तुम्हाला झोपता झोपता चार्जिंग होते.
हा, इथं आता तुमच्या इथं झोपून म्हणलं तर चार्जिंग लावायची सोय आहे.
म्हणजे उठायचं सुद्धा नाही, जसं हात लावला की चार्जिंग.
हा, लय सोय चांगली आहे शेतकऱ्याची.
आणि उठला खाली की परत संडास बाथरूम, आणि ती बी एकदम स्वच्छ.
बाथरूम आहे एक एक नंबर स्वच्छ. घरात अशी स्वच्छता नाही, असं स्वच्छता आहे.
म्हणजे घरात घरात एक वेळेस आपलं स्वच्छ अस्वच्छ राहील पण तिथं स्वच्छ त्याच्यावर शिफ्ट.
हा, एक नंबर स्वच्छता आहे. हो.
हम्म. चार वाजताच मार्केटमध्ये तिथं आपल्या संडास बाथरूम मध्ये माणूस असतो साफसफाईला उभा.
हा, असतो असतो, होय होय. बरोबर.
हो.
एक नंबर सोय आहे.
नाही.
शेतकऱ्याची सगळं भाव बी एक नंबर मिळतोय, सगळे सोय चांगले एक नंबर आहे.
हा.
हम्म.
आता आम मेसेज आले असतील, माझ्या मुलीचं लग्न आहे.
बर बर बर.
तर मेसेज आले असतील किंवा अजून पण येतील, टेक्स्ट मेसेज आहे.
हा हा, ते नंबर माझं जरा चुकल्यामुळे आता ती
हा बरोबर आहे, नंबर तुमचा चुकलेला आहे त्यामुळे आलेले नाही आहेत. उद्या त्याला पहिला पहिला नंबर तुमचा दुरुस्त करतो आणि मगच मेसेज सोडायला लावतो सॉफ्टवेअर मधनं.
मेसेज चाल हा हा, चालतंय गे मग. लग्नात.
तरी माझ्या माझ्या मोबाईल मधून आता तुम्हाला मेसेज करून ठेवतो, तिकडनं येईल.
बर बर.
आणि बावीस अकरा बावीस नोव्हेंबर बावीस नोव्हेंबरला तुम्ही
होय. हा,
तिथं यावं, आमच्या नवद आपण त्याचा आशीर्वाद द्यावं असं अशी विनंती करतो.
हो. चाल
आता शेवट इतक्या लांबून माल विकायला तर तुम्ही आलेलाच आहे, पण एक दिवस शेठच्या मुलीसाठी.
चालतंय, येणार की येणार की अवश्य येणार. <chuckles> हो हो.
<laughs> शेवट शेवट आता हे बघा, तुम्ही समाधानी आहे, समाधानी माणसांचं आशीर्वाद लाभणं म्हणजे उद्याचं वैवाहिक जीवन सुखी सुख समाधानी होण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची सुद्धा गरज आहे.
हो हो. हो हो. <chuckles> हो हो बरोबर आहे.
हा चालेल, मी आता माझ्या मोबाईलमधून तुम्हाला मेसेज सोडतो, त्यात लोकेश लोकेशन सुद्धा आहे.
हा चालतंय.
तळेगाव तळेगाव दाभाडे, मावळ तालुक्यात, लोणावळ्याच्या शेजारी.
हो हो. होय.
हा, तुम्हाला बॉम्बे हायवेनी एकदम जवळ आहे आणि ट्रॅफिक सुद्धा नाहीये बाहेरून बाहेरून.
हं.
हम्म?
बावीस नोव्हेंबर का?
हो, बावीस नोव्हेंबर.
ते मेसेज करा मग हा.
हो, करतो करतो. आल्या आवर्जून मला भेट द्या.
होय होय होय, देणार देणार. हो हो हो.
हा, म्हणजे तुम्ही इतक्या लांबून आलाय तर निदान आपला आल्याच्या नंतर तिथं संवाद झाला पाहिजे.
चालतंय चालतंय. हो हो.
चालेल चालेल. तुम्हाला आता हे नंबर मी सॉफ्टवेअरला दुरुस्त करतो आणि तुमच्या मित्रांनाही सांगा एकदा या जाग्यावर जे नव्वद रुपये मागतायत तर ते नव्वद योग्य की अयोग्य हे तपासा म्हणावं आणि मग डिसिजन घ्या.
हो. हा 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 त्यांना सांगितलं मी, असं असं आहे म्हणलं, सगळं सांगितलंय.
हा, नव्वद रुपये मागतात म्हणजे तुमचा माल चांगलाच आहे शंभर टक्के.
हा नव्वद मागते ती, मी म्हणलं इथल्यापेक्षा तिथं दहा पंधरा रुपये <clears throat> वाढ होती शंभर टक्के.
हो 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 हो. आणि अजून दीड महिना रेट पडणार नाहीत.
हम्म. होय.
हो, दीड महिना रेट पडत नाहीत.
बर बर बर.
हा, कारण माल कमी आहेत आता, हे थोडासा फुगा आहे मालाचा.
हो हो.
हो.
बर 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 बर.
हम्म. हो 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 हो.
चालेल मग हा.
चालेल चालेल, लगेच मी मेसेज करतो आणि तुम्हाला उद्या फोन येईल ऑफिसमधून, अशी व्यवस्था करतो.
चालतंय चालतंय. हा हा.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
हा धन्यवाद.